व्हा रे आता शहाणे, शोधू नका बहाणे, आपलीच लोकं हरली आपल्यातल्याच तहाने. आपल्याच बहाद्दराने केलिया आपली दैना, आपल्या लोकांविरोधी आपलीच भीमसेना. आपल्यातुनी पळाला शत्रूस तो मिळाला, देई उलट आरोळी तुम्हा भीमच ना कळाला. आपल्याच माणसाचं चाले निराळं डोकं, आपल्याला पाडणारी आपली खट्याळ लोकं. अकलेचा आलेख आमच्या कधीही सरळ ना गेला, बापाच्या विरोधात मुलगाच उभा केला. परक्या घरात सत्ता आम्हीच देत गेलो, आपल्याच समाजाची मज्जाच घेत गेलो. सतराशे साठ आम्ही अमुक टमुक गटाचे, कसू कसून आटे गेलेत रे नटाचे. दोरी जरी जळाली तरी पीळ जात नाही, टीकाविना रिकामा इथं ईळ जात नाही. सोडून द्या ते पक्ष, सोडा मनाचा हट्ट, बांधा एकीची मूठ, आवळून घ्या रे घट्ट. कळते बघा आम्हाला वळत कसे रे नाही, त्यांना दिव्याची गाडी तुम्हीच का पायी पायी. आपलेच लोक झाले आपलेच हाड वैरी, झाडून आपल्यावरती आपल्याच पाच फैरी. आपलेच गार केले आपल्याच माणसाने, गाऊन पुन्हा आपल्याच पराभवाचे गाणे.